तर या पत्रामधले महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेऊया. केंद्र सरकार Pakistan चर्चा करू शकतं, पण माओवाद्यांशी चर्चेमध्ये त्यांना रस नाहीये. आदिवासींच्या संघर्षाचं नेतृत्व माओवादी करतात. आता तेलंगणा सरकारनं केंद्राकडे दुर्लक्ष करत युद्धबंदी जाहीर करावी. माओवाद्यांच्या समोर आत्मसमर्पणाशिवाय पर्याय नाही, या अमित शहांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. अठ्ठावीस मार्च पासून आम्ही अनेक शांती प्रस्ताव केंद्र आणि Chhattisgarh सरकारच्या समोर ठेवले. एक महिना आम्ही युद्धबंदी केली, पण या काळामध्ये सुरक्षा दलांनी पंच्याऐंशी माओवादी commander मारले. युद्धबंदी असताना करेगुट्टासारख्या मोठं ऑपरेशन राबवलं. basavaraju ची हत्या केली, मृतदेह कुटुंबाला दिला नाही. शांतता समिती सदस्य chandrapal hargopal यांनी Rahul Gandhi, kharge आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री यांची भेट घेतली आहे, असा दावा सुद्धा या पत्रामधून करण्यात आला आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.